तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये कोणती व्यक्ती ऑफ झाली तर आपण लगेच ब्राह्मणाकडे जाऊन बघतो की पंचांग आहे की नाही. तर आता जे व्यक्ती पंचांगमध्ये नाही वारले तर त्यांना काही प्रॉब्लेम नसतो, पण जे व्यक्ती पंचांगमध्ये वारले तर त्यांची काहीतरी विधी असते, ती विधी करायला लागते आणि त्यानंतर <clears throat> आपलं जे अग्निदाह वगैरे असतो तो देतात. पण अशा ह्याच्यामध्ये जे पंचांगमध्ये जे व्यक्ती वारले त्यांची विधी वगैरे करीत नाही, तर त्यांचं काय होतं की त्यांच्या घरातलेच पंचांगमध्ये वारले तर 4 ते 5 जणं ऑफ होतात काही नाही कारणासोबत, असं मी ऐकलेले आणि मला असं वाटलं की तुम्हाला सगळ्यांना सांगावा. तर ही असे पंचांगचा पण एक नियम आहे की पंचांगमध्ये वारलं तर त्याची एक विधी करून नंतरच अग्निदाह देतात. अगर नाही केली तर काय परिणाम होतोय ते पुढं समजतंच. तर ही होती एक छोटीशी माहिती मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.